दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. बौद्ध महाविहार आहे ते अबुद्ध संस्कृतीच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणची प्रशासकीय व्यवस्था आहे ती ब्राह्मणांच्या हातात आहे. ते ब्राह्मण बौद्ध धर्माची संस्कृती नष्ट करण्याचे काम करीत आहेत. जे जे भारतामध्ये पवित्र बौद्धांचे स्थळ आहेत त्या ठिकाणची बुद्ध संस्कृती नष्ट करून अबुद्ध संस्कृती स्थापन करायचे प्रयत्न करीत आहेत. असं कटकारस्थान आहे की हे कटकारस्थान हाणून पाडण्यासाठी राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाने संपूर्ण भारतात अशा पद्धतीने जागतिक बौद्धांची स्थळं आहेत ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, त्यावर बौद्ध धर्माचा ताबा असावा अशा प्रकारची प्रमुख मागणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा दक्षिण तालुका शाखा पूर्णा, वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणी तालुका पूर्णा यांच्या वतीने माननीय पूर्णा तहसीलदार यांच्या मार्फत माननीय नितीश कुमार मुख्यमंत्री बिहार पटना बिहार राज्य यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सरचिटणीस गौतम दिपके, पंजाबराव मनवर, क्रांतिकार ढगे, शंकर तुपसमुंदर, सुनील मगरे, राहुल कचरे, राजाराम गायकवाड, बाबुराव खेबाळे, आनंद गायकवाड, राहुल गायकवाड, उमाजी बारहाते, भारत भगत, दिलीप हनुमंते, विकास सिरसे, उमेश कांबळे, राहुल इंगोले, अभिषेक खरे, केशव मकासरे, गौतम गायकवाड, सुनील गायकवाड, अशोक धुतमल आदींची उपस्थिती होती.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी दक्षिण आणि तालुका शाखा पूर्णा आणि वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणी आणि तालुका शाखा पूर्णा यांच्या वतीनं या ठिकाणी माननीय तहसीलदार तहसील कार्यालय पूर्णा यांना अशा प्रकारचं आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की आपली बौद्धांची जी आस्था आहे, भगवान तथागतांचा, ज्या ठिकाणी भगवान तथागतांना निब्बाण प्राप्त झालेलं आहे, त्यांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे आणि ते सिद्धार्थ गौतमाचे बोधिसत्वाचे सम्यक संबुद्ध झालेले आहे, असं पवित्र अशा प्रकारचं स्थळ त्या ठिकाणी महाबोधी महाविहार आहे आणि ते महाबोधी महाविहार जे आहे अबुद्ध संस्कृतीच्या लोकांच्या हातामध्ये ते आहे. त्या ठिकाणची प्रशासकीय व्यवस्था जी आहे ती प्रशासकीय व्यवस्था ही ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे आणि ब्राह्मण त्या ठिकाणी हस्तक्षेप करत आहेत, त्यांची त्या ठिकाणी ते वर्चस्व निर्माण करत आहेत. बौद्धांची जी संस्कृती आहे ती संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे आणि जे जे भारतामधले जे महत्त्वाचे पवित्र बौद्धांची स्थळं आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचा असा प्रयत्न आहे की ही बुद्ध संस्कृती नष्ट करून त्या ठिकाणी अबुद्ध संस्कृती स्थापन करावयाची, हा त्यांचा अशा प्रकारचा कट कारस्थान त्यांचा संबंध भारतभर चाललेला आहे आणि हे कट कारस्थान हाणून पाडण्यासाठी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा आंबेडकर घराणं आणि या राष्ट्रीय संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर अशा पद्धतीनं ही जी आपली पवित्र जी जागा आहे किंवा पवित्र हे स्थळ आहे, जागतिक अशा प्रकारचं पवित्र बौद्धांचं स्थळ आहे, ते बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं, त्यावर बौद्धांचाच ताबा असावा अशा प्रकारची प्रमुख मागणी ही आम्ही लावून धरलेली आहे आणि त्या मागणीचा पाठपुरावा सतत करत आहोत. हे एवढ्यावरच थांबणार नाही तर आम्ही धरणे आंदोलनसुद्धा पुढे करणार आहोत. तेव्हा शासनानं याची पुरेपूर नोंद घेऊन आमची ही मागणी त्या ठिकाणी भारत सरकारला, राष्ट्रपतींना आणि बिहार शासनाला कळवावी अशा प्रकारचं आज नम्र निवेदन आम्ही या ठिकाणी मातृसंस्थेच्या वतीनं सादर केलेलं आहे. याचा शासन विचार करेल अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही अपेक्षा बाळगत आहोत. हे आमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुढील कारवाईला सुद्धा आम्ही सुरुवात करणार आहोत. याची शासनाने सर्वस्वी जर मागणी मान्य झाली नाही तर काही झालं तर सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची असेल, याची शासनाने परिपूर्ण काळजी घ्यावी अशी या ठिकाणी नम्र अशा प्रकारचं विनंती आव्हान आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे. शासन त्याचा विचार करेल अशा प्रकारची आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही थांबत आहोत.